नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो बऱ्याच बाजार समितींनी तुरीचे बाजारभाव दहा हजार तसेच दहा हजाराच्या वरी बाजारभाव दिलेले आहेत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेली चार क्विंटल जशीदार आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर दहा हजार शंभर रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली दहा क्विंटल जास्तीत दरे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल सर्वसाधारणतर नऊ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे गजर तूर बघा तसे पुढील बाजार समिती आकोट या ठिकाणी अवकाळी दोनशे पन्नास क्विंटल जास्तीत दर आहे दहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल सर्वसाधारण दहा हजार रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड तूर बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली दोनशे चार क्विंटल जास्तीचा दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल सर्वसाधारण सर दर दहा नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लातूर बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली तीनशे पंच्याऐंशी क्विंटल जास्तीचा दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर नऊ हजार हो पाचशे रुपये क्विंटल